निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. संगमनेर पुन्हा हादरलंय. सुकेवाडीत तब्बल 456 किलो गांजा जप्त. गांजा तस्कर मात्र फरार झालाय. गांजा तस्कर तुषार पडवळ उर्फ दमल्या हा मात्र फरार आहे. राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवर संगमनेरात अंमली पदार्थांवर मोठी धडक कारवाई. या रॅकेटचा पर्दाफाश होण्याची आता शक्यता आहे. संगमनेर शहर व तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या अंमली पदार्थांच्या वाढत्या कारवायांमुळे राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांची पत्रकबाजी सुरू असतानाच नाशिक विभागाच्या अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स आणि शहर पोलिसांनी संयुक्तपणे धडक कारवाई करत सुकेवाडी परिसरात तब्बल 456 किलो गांजाचा मोठा साठा जप्त केला आहे. या कारवाईमुळे केवळ संगमनेरमध्येच नव्हे तर संपूर्ण राज्यभर एकच खळबळ उडाली आहे. प्राप्त माहितीनुसार सुकेवाडी येथील आरोपी तुषार उत्तम पडवळ उर्फ दमले याच्या घरावर ही कारवाई करण्यात आली आहे. आज सकाळीच टास्क फोर्ससह संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, शहर पोलीस निरीक्षक समीर बारवकर, पोलीस उपनिरीक्षक सावंत साहेब आणि इतर कर्मचाऱ्यांच्या पथकानं पडवळ यांच्या घरावर छापा टाकला. मात्र पोलिसांची चाहूल लागताच मुख्य आरोपी तुषार पडवळ उर्फ दमल्या हा घटनास्थळावरून पळ काढण्यात मात्र यशस्वी झाला. विशेष म्हणजे त्याच्या तेथेच रिक्षातून देखील गांजा जप्त केला गेला आहे. पोलिसांनी पडवळचं घर बंद असताना देखील तपासणी केली असता घरात देखील मोठ्या प्रमाणात गांजाचा साठा आढळून आलाय. तसेच घरापासून जवळच उभ्या असलेल्या बजाज कंपनीच्या पिवळ्या रंगाच्या महालवाहतूक ॲपे रिक्षामध्ये देखील गांजाचा मोठा साठा सापडलाय. हा साठा देखील लपवलेल्या अवस्थेत होता. पोलिसांनी ही रिक्षा तात्काळ जप्त केली आहे. जप्त करण्यात आलेल्या गांजाचं वजन तब्बल 456 किलो असल्याची माहिती मिळाली आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्यासह अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. हा गांजा नेमका कुठून आणला गेला, त्याची विक्री कुठे होणार होती, या रॅकेटमध्ये आणखी कोण कोणाचा समावेश आहे, याबाबत आता टास्क फोर्स आणि शहर पोलीस कसून तपास करत आहेत.
अलीकडेच झालेल्या अंमली पदार्थ यामध्ये MD drugs, MD powder, injections या कारवायांमध्ये काही आरोपींची साखळी राजकीय व्यक्तींशी जोडली गेल्याचं सत्य समोर आलं होतं. त्यामुळे आता फरार झालेला आरोपी तुषार पडवळ उर्फ दमल्या हा आणखी कोणासोबत जोडला गेला आहे का, यावर तपास यंत्रणाचं बारीक लक्ष आहे. एकूणच या मोठ्या कारवाईमुळे संगमनेरसह परिसरातील अंमली पदार्थांच्या रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Rajsatta news bureau, Sangamner.